NEWS ANY TIME को अभी सब्सक्राइब कीजिए, हर खबर सबसे पहले।
माझा जर वाघ इथं असता तर त्यांनी मला बोलण्याची संधी दिली नसती.
स्वार्थापायी उजाडिली हिरवी वनराई, कत्तलीने तुझ्या धरणी झाली लाही लाही. नको बघू अंत माती करील र पोरकी, नको बघू अंत माती करील र पोरकी. एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा. स्वार्थापायी उजाडिली हिरवी वनराई, कत्तलीने तुझ्या धरणी झाली लाही लाही. नको बघू अंत माती करील र पोरकी, नको बघू अंत माती करील र पोरकी. एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा.
आंसू उतार देता है, किसी की आंख में वो आंसू उतार देता है, किसी के दिल को वो सब्र करार देता है, और वही ईश्वर पहाड़ कर चीर कर सीना, ज़मीं की प्यास को झरना उतार देता है। कि मोहब्बत अपने बंदों से वो कमाल रखता है, वो ईश्वर है जो हम सबका ख्याल रखता है। हम उसको भूल जाते हैं रोशनी में, वो अंधेरों में भी हमारा ख्याल रखता है।
आनंद या गोष्टीचा आहे की जीवनाची 40 वर्ष अखंडपणे निसर्गाची सेवा करून प्रामाणिकपणे निसर्ग, पर्यावरण, वन्यजीव यांच्या संदर्भात अहोरात्र कष्ट करून आपलं नियत वयोमानानुसार ज्यांनी कार्य केलं ते आपले आदरणीय दशरथ भाऊ, आमचे सन्मित्र, मोठे भाऊ माझे.
दशरथ भाऊ पाटील यांच्या सेवापूर्तीचा हा कार्यक्रम आज संपन्न होत आहे. की सेवानिवृत्तीचा कार्यक्रम म्हणजे आनंद आणि दुःख याचा संमिश्र भावनांचा हा खेळ असतो. आनंदाबद्दल मी तुमच्याशी बोललो, पण दुःख या गोष्टीचं आहे की ज्या निसर्गाची 40 वर्ष अव्याहतपणे सेवा केली, ज्या निसर्ग संपदेचं सेवक म्हणून सेवा दिली, आता उद्यापासून मला त्या ठिकाणी जाता येईल का? मला त्याच आदराने, त्याच सन्मानाने ते काम करता येईल का? हा भावनांचा कल्लोळ आमचे ज्येष्ठ बंधू सेवानिवृत्त निसर्गसेवक आदरणीय दशरथ भाऊ यांच्या मनात या ठिकाणी ते काहूर माजलेलं आहे. मित्रांनो, सेवा करताना जीवनामध्ये आपल्या नियत वयोमानानुसार प्रत्येकाला सेवानिवृत्ती घ्यावी लागते. तो सरकारी खाके आहे, तो नियम आहे आणि त्या नियमानुसार 30 सप्टेंबर रोजी आदरणीय दशरथ भाऊ हे सेवानिवृत्त झाले. पण त्यांच्या या अखंड सेवेतला जर कारकिर्दीचा आपण या ठिकाणी मागोवा घ्यायला गेलो तर त्यांच्या व्यक्तिमत्वाचे विविध पैलू आपल्या डोळ्यासमोर येतील. 1992 पासून मी या गावात सेवेत आहे. 3 वर्षापासून मुख्याध्यापक म्हणून मी थेबडे हायस्कूल मसावदा या ठिकाणी कार्य करीत आहे. पण या 3 वर्षाच्या काळात सुद्धा आदरणीय दशरथ भाऊ आणि मी आमचं संपर्क जो आहे तो फोनद्वारे सुरूच आहे. येताना भेटी गाठी आमच्या होत असतात, सुखदुःख आम्ही एकमेकांना सांगत असतो. एक मोठा भाऊ म्हणून प्रत्येक वेळेस जी सहकार्याची भावना असते ती दशरथ भाऊंनी दाखवली. बघा, मी या ठिकाणी आवर्जून नमूद करेन की जे काही पर्यावरणाचे कार्यक्रम असतील, त्यासोबतच निसर्ग संतुलनासंदर्भातले काही कार्यक्रम असतील, या सर्व कार्यक्रमांच्या बाबतीत दशरथ भाऊ हे अगदी सजग असतात, जागरूक असतात. निसर्गसेवक म्हणून दशरथ भाऊंची जी कारकीर्द आहे बघा, ती वाखाणण्यासारखी आहे. यामध्ये मी आवर्जून त्यांचा उल्लेख करेल की उनपदेव या ठिकाणी काम करताना त्या परिसराला, त्या वनदेवतेला सुजलाम सुफलाम करण्यासाठी आदरणीय दशरथ भाऊ यांनी अहोरात्र मेहनत घेतली आहे.
सर्व सन्माननीय व्यासपीठासमोर विराजमान सर्व मान्यवर अतिथीगण, आपण सर्वजण आमच्यासाठी लाख मोलाचे आहात. आजचा हा जो कार्यक्रम आहे, हा दशरथ भाऊंच्या सेवानिवृत्तीनिमित्त हा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अनेक वर्ष सेवा केल्यानंतर आयुष्यातील न टाळता येणारा दिवस म्हणजे सेवानिवृत्ती. सेवानिवृत्ती म्हणजे जीवनाची नवीन व खरी सुरुवात. शांताराम आबासाहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो का कृपया त्यांनी व्यासपीठावर यावं. आबासाहेब या. सेवानिवृत्ती म्हणजे आयुष्यातील न टाळता येणारा दिवस. अनेक वर्ष सेवा आपण करतो आणि एक दिवस असा येतो की आपल्याला सेवानिवृत्त व्हावं लागतं. तर सेवानिवृत्ती म्हणजे जीवनाची नवीन सुरुवात. आपल्या सेवा काळात दशरथ भाऊंनी वन, जंगल, जमीन, नद्या, पहाड यांच्यासाठी केलेलं जे कार्य आहे, त्यांनी आपल्या सेवा काळात खूप जिद्दीने, मेहनतीने आणि आत्मविश्वासाने त्यांनी आपली सेवा बजावली आहे. मी त्यांना नेहमी आदराने Green Forest, hero of the Green Forest म्हणून संबोधित असे. तर त्यांची जी सेवा आहे ती येणाऱ्या लोकांसाठी, त्यांच्या कर्मचाऱ्यांसाठी एक आदर्श प्रेरणा आहे. त्यांनी आपलं जीवन हे या सेवेत समर्पित केलेलं आहे आणि संपूर्ण जिद्द, मेहनत आणि इमानदारीने त्यांनी या पेशात आपली सेवा बजावलेली आहे. जवळजवळ त्यांना या सेवेत मला वाटतं 40 वर्ष झालेले आहे. 40 वर्ष खूप मोठा काळ आहे, पण आज त्यांची सेवानिवृत्ती आहे. तर सेवानिवृत्ती मी तर म्हणेल का आजची जी सेवानिवृत्ती आहे दशरथ भाऊ, के चंद लम्हों में सिमट आया है सदियों का सफ़र, चंद लम्हों में सिमट आया है सदियों का सफ़र, म्हणजे किती मोठा काळ होता तो, पण चंद लम्हों में म्हणजे काही काळात, की चंद लम्हों में सिमट आया है सदियों का सफ़र, जिंदगी बहुत तेज बहुत तेज चली हो जैसे. म्हणजे आपल्याला कळतच नाही की हा दिवस कधी कसे संपले, काय संपले. आणि आज हा त्यांच्या सेवानिवृत्तीचा दिवस झाला. तर या ठिकाणी त्यांचा हा कार्यक्रम ठेवलेला आहे. इथे दशरथ भाऊंचं सत्कार होणार आहे. जे बाहेरून पाहुणे मंडळी आलेली आहे, त्यांचे हितचिंतक, त्यांचे मित्र, त्यांचे सर्व नातेवाईक, आप्तेष्ट, त्यांच्या कार्यालयातील अधिकारी, हे सर्व त्यांचं सत्कार करणार आहे. आणि त्याच्यानंतर आपला हा जे कार्यक्रम आहे त्याचे अध्यक्ष आणि काही लोकांचे मनोगत व्यक्त करणार आहे.
प्रशांत साबळे सर, वनक्षेत्रपाल अडावद, योगेश साळुंके वनपाल अडावद, भावना मॅडम कुंड्यापाणी वनपाल, नंतर RC Patil sir, नंतर कासार सर, दिनूदादा आणि माझ्यासाठी मुंबई पुण्यावरून आलेले जे पत्रकार, सब उपसंपादक गुडवे साहेब आणि नंतर जे माझे वडीलधारी मंडळी अडावद आणि माझे बंधू भगिनींनो, सांगायचं म्हटलं तर काय सांगू आणि म्हणायचं म्हटलं तर काय म्हणू. माझं जे जीवन गेलं ते आपल्या आशीर्वादानेच गेलं. मी जे जे काही केलं, मी जे काही कार्य केलं, त्या कार्याच्या पाठीमागे थाप आपली होती, माझ्या अधिकाऱ्यांची होती, माझ्या गावाची होती, माझ्या भावांची होती, माझ्या फॅमिलीची होती. आज ज्यावेळेस मला महाराष्ट्र शासनाचं छत्रपती शिवाजी महाराज पुरस्कार साठी PR Patil सरांनी सांगितलं 2008 मध्ये, काय दशरथ तू काय नुसतं रोजंदारीवर काम करून करून मरशील का, काहीतरी शासनाकडे माग. मी सरांना म्हटलं काय मागू मी शासनाकडे? मला त्यांनी रोजंदारी दिली, काय जर पुढे परमानंट करत असेल तर करू द्या, नाही काहीतरी तुला शाबासकीची थाप पाहिजेच. म्हणून सर म्हटलं काय कसं करायचं? म्हणजे तू आतापर्यंत 1986 पासून जेवढं कार्य केलेलं आहे त्या कार्याचे कागदपत्र मी तुझ्या दप्तरात बघितले, तुझ्या कपाटात बघितले, ते कपाटात सडून टाकशील का? ते सर्व काढ आणि माझ्याजवळ पाठव किंवा वरिष्ठांकडे पाठव, अधिकाऱ्यांकडे पाठव. मी ते सर्व कागदपत्र घेतले, सर्व कागदपत्रावर डॉक्युमेंट्स घेतले, सरांचं मार्गदर्शन घेत गेलो. सरांनी फक्त एवढं सांगितलं, बघ तुझं कार्य जर चांगलं असेल तर तुला नक्कीच ही थाप मिळेल. आणि ती थाप मिळणाऱ्या माझ्या खरं म्हणजे माझे गुरु PR Patil sir.
प्रशांत सर, मग मी एक गौरवाची गोष्ट सांगतो. आपल्या डिपार्टमेंटचे प्रत्येक वरिष्ठ अधिकारी माझे, म्हणजे वनरक्षकपासून ते DCF CCF पर्यंत, PCCF साहेब पर्यंत, सुव थोरात सर होते ना सर, थोरात सर, सुव थोरात सर, यापर्यंत मला कधी असं अरे शब्द नाही बोलले. माझी चूक झाली असेल तर मला शांतपणे सांगितलं असेल, दशरथ तू तिथं चुकतोय, मी ती चुकी मान्य केली. आणि त्यांनी म्हणजे मला, मी मागितलं नाही त्यांच्याजवळ, त्यांनी मला दिलं. आणि त्या देण्यामागे जो आशीर्वाद होता तो आमच्या आडात परिसरातील म्हणजे चोपड्या तालुक्यातील सर्व माझ्या वरिष्ठांचा, माझ्या बंधू भगिनींचा आणि माझ्या अधिकाऱ्यांचा होता. आणि तो अधिकार त्यांचा आहे. आजही ते जेव्हा मला हाक मारतील ना सर, आपल्या सांगितल्याप्रमाणे जेव्हाही हाक मारतील ना, मी अर्ध्या रात्री त्यासाठी तयार आहे. माझ्या जीवनात जीव आहे तोपर्यंत मी वन विभागासाठी आणि वृक्ष संवर्धनासाठी लागेल तेवढा वेळेवर लागेल त्या टायमाला मी त्यांच्याजवळ हजर राहील. आणि मी आणखी एक विशेष सांगू इच्छितो, आज जर फक्त मला एकच फक्त माझा जर वाघ इथं असता तर त्यांनी मला बोलण्याची संधी दिली नसती. कारण त्या वाघामुळेच मी इथपर्यंत आलेलो आहे. मोठा वाघ, दोन वाघ होते, एक मोठा भला मोठा वाघ आहे, एक 2 नंबर वाघ. तो 2 नंबर वाघ निघून गेला आमच्यातून. तो 2 नंबर वाघ करायचं सांगायचे, अरे तू तुझी ड्युटी सांभाळ, पाहुणे मंडळी मी सांभाळेल, नातेवाईक मंडळी मी सांभाळेल, मी जाईल तिथं, कोणाच्या कार्यामध्ये मी जाईल, तू फक्त तुझी ड्युटी सांभाळ आणि हे कार्य चालू ठेव. आणि कालच आमचे मोठे बंधूंचं ते येणार होते, पण त्यांचं कालच तब्येत खराब झाल्यामुळे त्यांनी मेसेज पाठवला सर, आपल्यासाठी पाठवला. त्यांची तब्येत अचानक खराब झाल्यामुळे ते येऊ शकले नाही. आता त्यांची म्हणजे त्यांच्याकडून मी प्रेरणा कोणती घेतली तर वनस्पती शास्त्राची. वनस्पती जे जंगलात झाडे आहेत, त्या झाडांपासून उपयोग काय हे त्यांच्याकडनं घेतलं मी. म्हणजे एका भावाकडनं मी वन विभागाची सेवा करण्याचं घेतलं, तर दुसऱ्या भावाकडनं नातेवाईकांमध्ये राहून सर्व मान सन्मान मिळवत गेलो आणि अधिकाऱ्यांजवळ मान मिळवत गेलो.
आणि याला साथ मिळाली माझ्या गावाची, माझ्या सर्व बंधूंची आणि भगिनींची.